शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून आज शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार.
तेहतीस जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसानभरपाई जमा होणार आहे. राज्यातील एकवीस लाख शेतकऱ्यांना एक हजार तीनशे छप्पन्न कोटी वाटप होणार आहेत. सगळ्या जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल शासनाला सादरही झाले.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अकोला जिल्ह्यामधील अतिवृष्टीग्रस्त दोन लाख शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवरती अपलोड करण्यात आलेल्या आहे. ऑगस्ट सप्टेंबरमधील नुकसान झालेले असून तीन पॉईंट तीस लाख शेतकऱ्यांकरता दोनशे सत्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. दिवाळीमध्ये सुद्धा वाडेगाव जिल्ह्यातील पोलीस पाटील मानधनापासून वंचित आहे. निधी उपलब्ध असताना सुद्धा मानधन वितरित नाही. पोलीस पाटील संघटनेकडून नाराजी व्यक्त केली जाते. बार्शी टाकळी परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी उपोषण करून साजरी केली काळी दिवाळी. पहिल्याच वेचणीचा कापूस खाजगी व्यापाऱ्यांच्या दारामध्ये कमी दरामध्ये विक्री होत असून शेतकऱ्यांची दिवाळी गेली अंधारामध्ये. अतिवृष्टीचा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय फटका. बुलढाणा जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामातील पीक कर्ज वितरणास प्रारंभ झालेला असून बँकांची अनास्था, पाचशे कोटींचे उद्दिष्ट, वितरण प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण होत असून खरीपामधील नुकसानानंतर आता रब्बीवरती मदार. खामगाव शहरामध्ये सीताफळांची आवक वाढलेली असून फळे वेधतायत लक्ष, भाव पन्नास ते साठ रुपये प्रति किलो. राहेरी बुद्रुक जिल्ह्यामध्ये नाफेड केंद्र सुरू न झाल्यामुळे सोयाबीनची कमी दरामध्ये खरेदी केली जाते. हमी भाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये असून बाजारामध्ये मिळतोय तीन हजार आठशे रुपयांचा भाव. ई संजीवनी योजनेमध्ये आरोग्य सुविधा विनाशुल्क, ऑनलाईन ओपीडीमधून मोफत सल्ला मिळतोय काय? पाच हजारांपेक्षा जास्त रुग्णांनी ऑनलाईन उपचार घेतले. रब्बी हंगामासाठी कृषी विभागाचे नियोजन सुरू असून गहू हरभरा खाणार भाव एक पॉईंट चौतीस लाख हेक्टरवरती पेरणीचे नियोजन करण्यात आलेले आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये चिया करडीच्या लागवडीवरती सुद्धा शेतकऱ्यांचा भर आहे. हिमालयातील पाण्यामध्ये चौदा वर्षामध्ये नऊ टक्के वाढ झालेली असून केंद्रीय जल आयोगाच्या अहवालातील हा निष्कर्ष आहे. शक्तीपीठच्या नकाशामध्ये बदल शक्य असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले स्पष्ट संकेत, शेतकऱ्यांपेक्षा नेत्यांकडूनच होतो विरोध. क्विंटलला केवळ पाचशे रुपयाचा भाव, केळी उत्पादक उद्ध्वस्त झालेले असून गतवर्षीपेक्षा हजार ते बाराशे रुपयांनी कमी मिळाले भाव. अकोला जिल्ह्यामध्ये सोयाबीन पीक कापणीचे प्रयोग सुरू असून पीक विम्याचा लाभ मिळणार तरी किती, एक लाखांच्या वर शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहे. अधूनमधून पावसाची पुन्हा शक्यता. उद्यापासून अकोला जिल्ह्यामध्ये दोन दिवस पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दक्षिण पश्चिम मान्सून माघारी गेल्यानंतर विदर्भामध्ये पुन्हा मान्सून नंतरच्या पावसाची शक्यता निर्माण झालेली आहे. शेतमालाची विक्री करून क्रांतिकारी शेतकरी संघटनेने साजरी केली काळी दिवाळी. अभिनव आंदोलनामधून शेतकऱ्यांच्या मागण्याकडे वेधले लक्ष.
सहा महिने उलटले तरी सौर पॅनलची अजून सुद्धा जोडणी नाही. बाळापूर तालुक्यातील प्रकार, कोटेशन भरून सुद्धा सौर पंप कार्यान्वित नाही. दिवाळीपूर्वी मदत मिळालीच नाही. शेतकऱ्यांमध्ये आक्रोश निर्माण झालेला असून शेतकरी आंदोलनाच्या तयारीमध्ये. रब्बी पेरणीला सुरुवात, मात्र मदतीचे अजून सुद्धा वाटप नाही. प्रशासनाच्या हालचाली नाही, शेतकरी झाले संतप्त. जून महिन्यामध्ये जमीन खरडली, मदतीची आशा मात्र आता मावळलेली असून नाशिक विभाग वगळता सर्वच विभागासाठी चौतीस कोटींची मदत, जळगाव जिल्हा उपेक्षित. विद्यार्थ्यांनी घेतले शैक्षणिक कर्ज, मात्र परतफेडीमध्ये अकरा हजार आठशे कोटींची थकबाकी. देशामध्ये महाराष्ट्राने घेतले सर्वाधिक शैक्षणिक कर्ज, कर्जाच्या परतफेडीचे प्रमाण चिंताजनक. आता बँक खात्यासाठी तुम्हाला ठेवता येणार एकापेक्षा अधिक वारसदार. बँकिंग कायद्यामध्ये बदल करण्यात आलेले असून एक नोव्हेंबरपासून नव्या सुधारणा होणार लागू, खातेदारांचा होणार फायदा. सोलर डिफेन्स अँड एरोस्पेसला मिहानमधील भूखंडाचे हस्तांतरण, देवेंद्र फडणवीस यांच्याकडून माहिती देण्यात आली. संरक्षण उपकरणे निर्मिती क्षेत्रामध्ये सुद्धा नागपूरची नवी ओळख निर्माण होणार. यंदा शेतकऱ्यांचा हरभऱ्यावरती जोर, दोन पॉईंट साठ लाख हेक्टरवरती पेरणीचा कृषी विभागाचा अंदाज असून उच्च प्रतीचे बियाणे उपलब्धता व तयारी सुरू आहे. अखेर दिवाळीच्या मुहूर्तावरती नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊन सुद्धा कमी निधी मिळाल्यामुळे व्यक्त केला जातोय संताप. सीना नदीकाठावरील पूरग्रस्त शेतकऱ्यांचा खरा संघर्ष आता सुरू झालेला आहे. करमाळा तालुक्यामध्ये निलज, बोरगाव, बिटरगाव गावातील परिस्थिती. माढा तालुक्यामधील पूरग्रस्तांसाठी एकशे एकतीस कोटी रुपये मिळणार, एकशे अठरा गावांमधील बाधित शेतकऱ्यांचा समावेश. दिवाळी सुट्टीला तिलांजली देऊन माती वाहून गेलेल्या शेताचे पंचनामे करण्यात आले. मनरेगा अंतर्गत हेक्टरी तीन लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. अहवाल राज्य शासनाकडे सादर करण्यात आला. सोयाबीनला तीन हजार आठशे रुपयांचा तटपुंजा भाव मिळत आहे. उत्पादक अडचणीमध्ये सापडलेले असून नाशिक परिसरामध्ये काढणी ही अंतिम टप्प्यामध्ये. नाशिक जिल्ह्यात शासकीय खरेदी केंद्राचा अभाव असल्याने गैरसोय होते. नाशिक जिल्ह्यामध्ये दोनच शेतकऱ्यांची जमीन खरडली असून चार लाख शेतकऱ्यांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झालेले आहे. दिवाळीचे दोन दिवस बाकी असताना शासनाची मदत सुद्धा पोहोचेना. दिवसा ऊन तापतंय, रात्री गारवा होतोय. खरेदीच्या गर्दीमुळे व्हायरलचे दिवाळी गिफ्ट मिळत आहे. ज्येष्ठ लहान मुलांची घ्या विशेष काळजी, मास्क वापरा. महागाईमध्ये खिशाला झळ बसत असून बोर्ड परीक्षा शुल्कामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अतिवृष्टीने शेतकरी संकटामध्ये सापडलेला असून परीक्षा शुल्क माफ करावे, विद्यार्थ्यांकडून केली जाते मागणी. दरवाढीच्या भीतीने सोने चांदी खरेदी, वाहन खरेदीमध्ये सुद्धा जीएसटीचा बूस्ट आहे. लक्ष्मीपूजनला सोनेरी हात, सुमारे पंचवीस कोटींपेक्षा अधिकची झाली आहे उलाढाल. फार्मर I D काढून सुद्धा तहसीलदारांची मिळेना मंजुरी, शेतकऱ्यांची हेळसांड होते. पालम तालुक्यातील स्थिती, शेतकरी अनुदानापासून वंचित आहे. हजारो शेतकऱ्यांचे होते मोठे नुकसान.
पंचावन्न हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बेचाळीस कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. सेलू तालुक्यामध्ये दोन हेक्टरपेक्षा जास्त नुकसानग्रस्त क्षेत्र नऊ हजार सातशे सत्तावन्न हेक्टर इतके असून त्याकरता स्वतंत्र अनुदान मागणी शासनाकडे करण्यात आलेली आहे. हा निधी प्राप्त झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत वितरित केली जाईल. फेस ऑथेंटिकेशनने येणार मनरेगाच्या कामकाजामध्ये अधिक पारदर्शकता. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना मजुरांच्या ई केवायसी शिवाय मस्टरवरती हजेरी होणार नाही नोंद. खासगी कार्यालयातून होणार आता दस्त नोंदणी. अतिरिक्त शुल्काची आकारणी होत असून राज्यामध्ये साठ कार्यालयांचा प्रस्ताव दाखल करण्यात आला. मुद्रांक विभागाचेच राहणार नियंत्रण. सांगली जिल्ह्यामध्ये सोमवारपासून साखर कारखान्यांचे गाळप, कारखानदारीचा निर्णय, दराबाबत सावध भूमिका. तीन हजार सातशे एकावन्न रुपये भाव द्या मगच गाळप करू, राजू शेट्टी यांची मागणी. ऐन दिवाळीमध्ये वीज व पाणी खंडित झालेले असून गटारीसाठी खोदकाम अडचणीमध्ये पडते भर. एनडीएचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार नितीश कुमारच राहणार. इंडिया आघाडीने मुख्यमंत्रीपदासाठी तेजस्वी यादव यांचे नाव जाहीर करताच एनडीएने केले त्यांच्या उमेदवाराचे नाव जाहीर. विदर्भामध्ये पुन्हा अधूनमधून पडतील पावसाच्या सरी. पंचवीस ऑक्टोबरपासून दोन दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. शासनाने हमीभाव केंद्रासाठी बाजार समित्यांकडून प्रस्ताव मागविले असून सांगली, कवठे महांकाळ, जतला हमीभाव केंद्र होणार. सांगलीमधील सिंचनासाठी कोयना धरणाचे पाणी एक हजार पन्नास क्युसेकचा विसर्ग. यंदा धरणांमध्ये चांगला साठा. कोयनेवरती महत्त्वाच्या तीन सिंचन योजना अवलंबून आहे. कृषी अधिकाऱ्यांची बदली झाली तरी नंबर तोच राहणार. आता शेतकऱ्यांची चिंता मिटलेली असून महावितरणाचा सिम कार्ड पॅटर्न. भुकेल्या जीवांनी खायचे काय? गरिबांच्या शिवभोजन थाळीला सरकारी अनुदानाची लागली घरघर. एक हजार सातशे तीन हेक्टरवरील पिकांचे पावसामुळे मोठे नुकसान झालेले असून ठाणे जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये शेतामध्ये कापून ठेवलेल्या भात पिकांसह भाजीपाल्यांचे मोठे नुकसान झाले आहे. दिवाळीमध्ये झालेल्या पावसाने एक हजार सातशे तीन हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून शेतकरी झाले हवालदिल. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पावसाची हजेरी लागलेली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. भात पीक कुजण्याची भीती. आरोग्य विभागातील दोन महिन्यांचे थकीत मानधन खात्यामध्ये जमा करण्यात आले. अखेर अंमलबजावणी करण्यात आली. बोनस मिळवून देणाऱ्यांनाही मिळतोय बोनस. कामगार संघटनेची दिवाळी, कष्टकरी कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाची पखरण. पगारी सुट्ट्याही देण्यात येणार. सोलापूरमधील पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांची दिवाळी अखेर गोड झालेली आहे. यामुळे आता शेतकरी आनंदामध्ये बघायला मिळत आहे. ऐन दिवाळीत देखील द्राक्ष कामगार कामामध्ये मग्न असून निर्यातक्षम माल बनवण्याच्या तयारीला द्राक्ष बागायतदार.
अमेरिकेकडून रशियाची कोंडी केली जाते. दोन ऑइल कंपन्यांवरती निर्बंध लादण्यात आले. युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी अमेरिकेची नीती, युरोपियन संघसुद्धा निर्बंध लादणार. भारत रशियाकडून फक्त हेच वर्ष तेल खरेदी करणार, डोनाल्ड ट्रम्प यांचा पुन्हा दावा. तेहतीस लाख शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये जाणार. पॅकेज मदत निधी वितरणास मान्यता देण्यात आलेली असून आतापर्यंत सात हजार पाचशे कोटींची मदत वितरित करण्यात आलेली आहे. दोन लाखांच्या वर मजुरांची दिवाळी अंधारामध्येच. नरेगाची एकशे सत्तर कोटी रुपयांची रक्कम चार महिन्यांपासून थकीत आहे. आरोग्य अभियानामधील पस्तीस हजार कर्मचाऱ्यांची दिवाळी अंधारामध्ये, दोन महिन्यांपासून वेतनच नाही. प्रशासनाविरुद्ध प्रचंड असंतोष. धामणगाव रेल्वे परिसरामध्ये पस्तीस हजार खात्यामध्ये बावीस पॉईंट अठ्ठावन्न कोटी रुपयाची रक्कम जमा करण्यात आली. आता शेतकऱ्यांना मिळणार भरीव मदत. बावनथडी नदीच्या खोऱ्यामधील सत्याऐंशी एकर बागायती शेतीत रेती, सदन शेतकरी झाले शेतमजूर. अनेक कुटुंबियांनी सोडले घर, रोजगारासाठी शहरामध्ये स्थलांतरण केले. खरीपामध्ये अतिवृष्टीमुळे झाला तोटा, आता रब्बीकडून वाढल्या शेतकऱ्यांच्या आशा. मशागतीला वेग आलेला असून विजेच्या लपंडावाने शेतकरी अडचणीमध्ये सापडले. शहात्तर कोटींची धान देयके रखडली, नव्या धान खरेदीचे प्रस्तावही नाही. भंडारा जिल्ह्यातील सात हजार शेतकरी वाऱ्यावरती, दिवाळीसुद्धा गेली अंधारामध्ये. कीटकनाशक फवारणीमुळे तब्बल एकशे पन्नास एकरामधील धान धोक्यामध्ये सापडले. उपरी परिसरातील शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कंपनीवरती कारवाईची मागणी केली जाते. गडचिरोली जिल्ह्यामध्ये निधी मिळेना, अडीच हजारांच्या वरती शेतकरी धान बोनसपासून वंचित आहे. अल्पमुदतीचे धान खुल्या बाजारातील व्यापाऱ्यांच्या दारामध्ये मागेल त्या दरामध्ये विक्री केली जाते. खरेदी केंद्र कधी सुरू होणार? गडचिरोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना प्रतीक्षा असून नोंदणीसाठी सुद्धा होतोय विलंब. परतीच्या पावसामुळे कडवा भिजला, भाव घटला. धरणामध्ये पाणी तरी शेती कोरडीस असून लखनपुरातील पिके धोक्यामध्ये सापडले. पाटबंधारे विभागाची उदासीनता, दिना प्रकल्पाचे कालवे बुजल्याने संकट निर्माण. गोंदिया जिल्ह्यामध्ये सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. दोन हजार तीनशे नऊ हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून तीन कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. दिवाळी संपली असून पिवळे सोने घरामध्ये आणण्याची लगबग सुरू झालेली आहे. ग्रामीण भागामध्ये सुद्धा मजूर मिळेना, भात कापणीमध्ये कुटुंब व्यस्त आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.